नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, the computer point, Jalgaon, Maharashtra. C plus plus programming याचाच अर्थ object oriented programming. Video lesson number तीनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. या अगोदर आपण दोन लेसन बघितलेले असतीलच, त्याच्यात काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकतात. माझा नंबर इथे दिलेला आहे nine eight nine double zero six eight four six eight. मराठीमध्ये सी प्लस प्लस प्रोग्रामिंग सांगण्याचा हा पहिल्यांदा असा प्रयोग होतो आहे. गुगलवर जर आपण सर्च केलं तर आपल्याला हिंदी आणि इंग्रजीमध्ये अनेक ह्या ठिकाणी यूट्यूब्समध्ये सी प्रोग्रामिंगचे लेक्चर्स दिसतील, व्हिडिओ, पण मराठीमध्ये दिसणार नाही. मला अभिमान आहे की मी मराठीमध्ये हे आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे. तरी देखील काही शंका असतील तर आपण विचारू शकतात. तर चला बघूया लेसन नंबर तीन. या लेसन नंबर तीनमध्ये काय आहे? Friend function and friend class. फंक्शनचं नाव काय मित्र हो? फ्रेंड. सी प्लस प्लसमध्ये एक फ्रेंड नावाचं स्पेशल फंक्शन आहे आणि क्लास पण आहे. तर त्याचा काय वापर होतो आणि त्याचा अर्थ काय ते आपण बघूया. फ्रेंड फंक्शन तर काय होतं माहिती आहे का आपल्याला? कल्पना आहे, मागील दोन व्हिडिओ लेसनमध्ये आपण बघितलं, प्रायव्हेटच्या अंतर्गत जर आपण डेटा मेंबर क्लासमध्ये डिक्लेअर केले असतील तर क्लासच्या बाहेरून त्याला ॲक्सेस करता येत नाही. आणि ही फॅसिलिटीलाच तर आपण फार डोक्यावर घेऊन नाचतोय, उचलून धरलेलं आहे, कारण याला डेटा हायडिंग म्हणतात. म्हणजे केवळ ह्या फॅसिलिटीमुळे कुठलाही डेटा असा सहज क्लासच्या बाहेरून ॲक्सेस करता येत नाही जर तो डेटा क्लासमध्ये प्रायव्हेट म्हणून आहे. पण कधीतरी असं गरज लागते की दो तो प्रायव्हेट प्रायव्हेट असून देखील त्याला जर आपल्याला ॲक्सेसिंग करण्याची गरज भासत असेल आणि जर आपण तसं करू नाही शकलो तर आपल्याला अनेक सूचना त्याच्यासाठी लिहावं लागतात आणि त्या सूचनेचा फार मोठा संच येतो. थेरी चालू आहे, नीट लक्ष द्या. आणि तो अवॉइड करण्यासाठी कॉम्प्लेक्स बनतो, तो प्रोग्राम कॉम्प्लेक्स बनतो. पण सी कंपायलरने आपल्याला फार सोपं केलेलं आहे असं सांगून की तुम्ही ज्या काही फंक्शन आहे ना, की ज्या फंक्शनमध्ये जो डेटा जो प्रायव्हेटमध्ये आहे, जो प्रायव्हेटच्या अंतर्गत डिक्लेअर केलेला आहे त्या क्लासमध्ये, तो जर वापरायचा असेल तर त्या फंक्शनच्या अगोदर फक्त फ्रेंड हा कीवर्ड लिहा. किती सोपं वाटायला लागलं बघायचं. जर फ्रेंड कीवर्ड जर तुम्ही लिहिला तर ते आउट ऑफ क्लास, क्लासच्या बाहेरून सुद्धा आपल्याला तो डेटा वापरता येईल. One of the important concept of the O O Ps is data hiding, मगाशी सांगितल्याप्रमाणे, आणि encapsulation. A non member function restricted to access. Non member functions restricted, J member function नाही आहे, restricted to access a class which have the data member private, protected सुद्धा. मगाशी फक्त प्रायव्हेटचा उल्लेख केला, पण तर ते प्रोटेक्टेड जर असतील ना डेटा मेंबर तर ते देखील.
But sometime this binding may force, जर आपल्यावर असं जर बंधन आणलं तर ते प्रोग्रामरला काय फोर्स करतात? Write a long and complex code. मग अशी सांगितलं आपल्याला बराच मोठा प्रोग्राम त्याच्यासाठी लिहायला लागतं. So there is a mechanism आणि आपल्याला मदतीला धावून आलेला built in a C plus plus programming to access the private or protected data from non member function. जे मेंबर नाही आहे त्या क्लासचं असं function which is a friend function आणि friend class too. Friend function in a C plus plus. If a function is defined as a friend function, then private and protected data तेच तेच आहे. Data of the class can be accessed from that function. Friend is a special mechanism. हे असं मेकॅनिझम आहे for letting non member function access the private data. Non member असं फंक्शन आहे की जे क्लासचा मेंबर नाही आहे ते सुद्धा डेटा मेंबरला किंवा डेटाला ॲक्सेस करू शकतं बाहेरून, जर त्या फंक्शनला आपण फ्रेंड हा कीवर्डचा वापर केला असेल. The C plus plus compiler knows the given function. तर सी कंपायलर काय करतो, ज्यावेळेला कंपाईल करतो प्रोग्राम त्याला त्या फंक्शनच्या पुढे फ्रेंड हा शब्द वाचतो, ते कीवर्ड जो असतो आणि ते वाचल्यामुळे तो डिक्लेअर करतो स्वतःला की अरे हो, हा जो प्रोग्राम आहे ना हा प्रोग्राम फ्रेंड्स नावाचं हे फंक्शन आहे, म्हणजे आपल्याला डेटा हा नॉन मेंबर फंक्शनसाठी सुद्धा ॲक्सेसिंग करायचा आहे असं त्याला समजेल. त्याचा सिंटॅक्स बघा, क्लास क्लासचं नाव, त्यानंतर इतर काही भानगडी म्हणजे इथे डेटा मेंबर प्रायव्हेट पब्लिक जे काही लिहाल, आणि इथे फ्रेंड आहे बघा, रिटर्न टाईप दिलं, रिटर्न टाईपमध्ये तुम्ही I N T म्हणा किंवा फ्लोट म्हणा, फंक्शनचं नाव द्यायचं इथे, जे काही फंक्शनचं नाव असेल आपलं, आपण फ्रेंड फंक्शन फ्रेंड हा शब्द लिहायचा, याच्या अगोदर आपण फंक्शनचं नाव लिहायचो आणि इथे कंसात आर्ग्युमेंट्स असतात. आर्ग्युमेंट म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला व्हेरिएबल पण डिक्लेअर करता येतात किंवा व्हॅल्यू पण पास करता येते. डॉट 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 इथे संपलं. साधा सिंटॅक्स आहे. इंजिनिअरिंग अँड डिप्लोमाच्या सगळ्या विद्यार्थ्यांना ज्यांना सी प्लस प्लस या सिलेबसमध्ये आहे त्यांना प्रत्येक व्हिडिओ लेक्चरमध्ये सांगत आलेलो आहे की प्रॅक्टिकल आपल्याला समजतं आणि आपल्याला प्रोग्रामसुद्धा लिहिता येतो, पण थेरीमध्ये असा जर प्रश्न विचारला की what is the syntax for and what is mean by friend function, तर ते आपल्याला लिहिता येत नाही, एक ओळसुद्धा लिहिता येत नाही. पण हे मराठीमध्ये एक्सप्लेन केल्यामुळे आपल्याला निश्चितच समजलेलं आहे आणि आपण ते मराठीमध्ये I mean इंग्रजीमध्ये ते लिहू शकतात. Thank you. पुढे बघा, example to demonstrate working friend function. Friend function कसं वर्किंग होतं बघा. हा प्रोग्राम आहे, आपल्याला कल्पना नेहमी include I O stream. Class sample नावाचा क्लास आपण इथे तयार करतो आहे. त्याच्यामध्ये प्रायव्हेट एक व्हेरिएबल घेतला, व्हेरिएबलचं नाव आहे, छोटासा प्रोग्राम आहे. एक व्हेरिएबल घेतला प्रायव्हेटच्या अंतर्गत आणि आपण प्रायव्हेट म्हणूनच व्हेरिएबल घेतो, इंटिजर एक्स. पब्लिक नावाचं या ठिकाणी कॅटेगरी आहे आणि इथे व्हॉइड गेट डेटा हे फंक्शन आहे. हे साधं ॲज युजल फंक्शन आहे, गेट डेटा, डेटा घेण्यासाठी व्हॉइड. आणि हे बघा फ्रेंड व्हॉइड डिस्प्ले, आणि तुम्हाला सांगितलेलं आहे फ्रेंड नावाचा कीवर्ड वापरला. त्यानंतर आपण इथे डिस्प्ले नावाचं आपलं फंक्शन आहे आणि या ठिकाणी ते आर्ग्युमेंट आहे. Class class sample object create झाला थोडक्यात. हा ऑब्जेक्ट आहे बरं का, हा ऑब्जेक्ट क्रिएट होतो इथे. हे बघा, हे फ्रेंड फंक्शन आहे, कॉमेंट्स दिली आहे, इथे संपलं क्लास, इथे संपला मित्र हो. हे बघा एकदम महत्वाची गोष्ट आहे, म्हणजे हे समजू नका की हे फ्रेंड फंक्शन जे आहे ना हे पब्लिकमध्ये आहे, म्हणजे पब्लिकच्या अंतर्गत आहे म्हणून ते बाहेरून वापरता येईल. नाही, आपण क्लासच्या बाहेर, इथे क्लासच्या आत नाही आपण, आता आपण क्लासच्या बाहेरून याला या फंक्शनला ॲक्सेस करणार आहे. फ्रेंड शब्द जर काढून टाकला ना आणि या क्लासच्या बाहेर जर डिस्प्ले नावाचं हे जे फंक्शन जर ॲक्सेस केलं ना तर ते एरर दाखवेल आपल्याला. पण या केवळ एका शब्दावर जोर आहे मित्र हो. समजतं आपल्याला मी काय म्हणतोय? क्लास इथे संपला. आपण स्कोप ऑपरेटर वापरतो या ठिकाणी. गेट डेटा, डेटा कसं काय मिळवणार? सी आउट, स्क्रीनवर एंटर व्हॅल्यू फॉर एक्स येईल. नंतर आपण कर्सर इथे येईल, आपण ती व्हॅल्यू, हा इनपुट आहे, आउटपुट आहे, इनपुट देणार, हे स्क्रीनवर डिस्प्ले होणार. मग आपण एक्स जो काही इनपुट देणार आहे तो एक्स म्हणून सेव्ह होणार आहे, एक्स या व्हेरिएबलच्या अंतर्गत. स्कोप ऑपरेटर वापरून आपण हे संपवलेलं आहे. डिस्प्ले नावाचं फंक्शन पण माहीत पडलं नाही, डिस्प्ले नावाचं फंक्शन फ्रेंड म्हणून आपण त्याला क्लासच्या अंतर्गत लिहिलेलं आहे, तर आपण त्याला ॲक्सेसिंग करतोय बघा बाहेरून. Class sample A B C, enter number is, म्हणजे तुमचा जो नंबर आहे ना तो एंटर नंबर is असं प्रिंट होईल. सी आउट आहे, इथून सी इन दिला, हे तर डिस्प्ले आहे, आपल्याला सूचना मिळते की काय करायचं, प्लीज एंटर the value. आणि इथे डायरेक्ट डिस्प्लेवरील your number is, आणि हा नंबर बघा, हे डॉट ऑपरेटर आपल्याला अगोदरच्या प्रोग्राममध्ये आपण बघितलेलं आहे. ए बी सी नावाचं हे बघा इथे एक महत्त्वाचं आहे, क्लास सॅम्पल आणि हा ऑब्जेक्ट क्रिएट केला बघा, tag name, sorry tag name. आणि आपल्याला माहिती आहे आपण टॅग नेमच्या द्वारे व्हॅल्यू ॲक्सेस करतो आणि हा डॉट ऑपरेटर आहे. End of line.
आणि इथून प्रोग्राम चालू झाला. हे बघा, हे, हे जे आहेत ना फंक्शन हे क्लासच्या बाहेरून आहे. सॅम्पल नावाचा क्लास आहे, ओबीजे ऑब्जेक्ट क्रिएट केला. ऑब्जेक्ट म्हणजे काय माहीत आहे का आपल्याला? क्लास म्हणजे काय? क्लास म्हणजे ज्यामध्ये व्हेरिएबल्स असतात आणि फंक्शन्स असतात. फंक्शन्स आणि व्हेरिएबल एनकॅप्सुलेशन ज्या वेळेला होतं, एक सिंगल एंटिटी एंटिटी ज्या वेळेला तयार होते त्याला आपण क्लास म्हणतो. युजर डिफाईन्ड डेटाला आपण क्लास म्हणतो. त्याच्यामध्ये फक्त डेटा नाही, त्याच्यामध्ये फंक्शन्स पण असतात. आणि क्लासचं ज्या वेळेला या ठिकाणी काय म्हणूया आपण क्रिएशन होईल, म्हणजे त्याचा वापर होईल त्या क्लासचा, तर त्या इन्स्टन्सला ऑब्जेक्ट असं म्हणतात. तर हा ऑब्जेक्ट क्रिएट केला. Object is nothing but instances of the class, use of the class, implementation of the class. तर ओबीजे नावाचा ऑब्जेक्ट आपल्याला माहिती आहे, डॉट गेट डेटा. ज्या वेळेला हे वाचेल एक ऑब्जेक्ट क्रिएट झाला, मग हे फंक्शन वाचलं, तो गेट डेटावर गेला. गेट डेटा म्हणजे इथे येईल तो. हे तर अगोदरच डिफाईन केलं गेलं, ह्या इथे येईल तो, इथे येईल आणि तो विचार आहे आपल्याला please enter the value of x, आणि आपण ती व्हॅल्यू देणार आहोत. मी एक्सप्लेन करतोय स्टेप बाय स्टेप. हे याच्यामुळे आलं लक्षात. आणि नंतर सी आउट आपण स्वतः दिलेलं आहे, accessing the private data by non member असं प्रिंट होईल. आणि आपल्याला सी आउट फंक्शन आहे, पूर्ण लाईन आहे हे. एका ओळीत मावलीने म्हणून पुन्हा सी आउट डबल टाकलं मी. एका ओळीत जर मावलं असतं तिथे फंक्शन लिहिलं असतं, एका ओळीत आलं असतं, हे टेक्स्ट स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि डिस्प्ले ऑब्जेक्ट नावाचं फंक्शन या ठिकाणी कॉल केलं जाईल. ओबीजे या फंक्शनवर तो जातो, या फंक्शन, आणि फंक्शनवर गेल्यानंतर एंटर नंबर is, तो नंबर तो त्या ठिकाणी टेक्स्ट प्रिंट करेल आणि हे जे व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू आपण जी वरती दिलेली आहे ना ती व्हॅल्यू या ठिकाणी तो प्रिंट करेल. म्हणजे बाहेरून सुद्धा आपल्याला या ठिकाणी ॲक्सेस करता येते. बघा आउटपुट बघा, enter the value of x आलं. प्रोग्राम रन करतोय आपण, इथे आलं enter the value of x, program run केला, आपण व्हॅल्यू काय दिली दहा आणि एंटर केलं आणि स्क्रीन बघितला, स्क्रीनवर काय आलं, accessing the private data, accessing the private data member by a non member function, enter number is ten. हा एंटर नंबर is या ठिकाणी ही व्हॅल्यू, हा एंटर नंबर कुठून आला, हे इथून आला आणि ही दहा व्हॅल्यू ही इथे आउटपुट आहे ना, आउट आहे ना, आणि प्रोग्राम या ठिकाणी संपलेला आहे. तर आपल्याला हे समजलेलं असेल. आपण पुढे चाललेलो आहे की फ्रेंड क्लास पण आहे. फ्रेंड नावाचं फंक्शन बघितलं, फ्रेंड क्ला क्लास काय, similar like friend function, a class can be made a friend or another class using the keyword friend. म्हणजे जर तुम्ही फ्रेंड नावाचा जर कीवर्ड वापरला तर तो क्लास पण फ्रेंड होईल.
फॉर एक्झाम्पल, क्लास ए आहे आणि फ्रेंड क्लास बी, क्लासमध्ये क्लास वापरतोय. पुढे आपले काही चॅप्टर्स आहे की ज्यामध्ये एक क्लास दुसऱ्या क्लासमध्ये इनहेरिट केला जातो. तर this is a derived class, this is a main class and this is a derived class. जे काही आहे, class B is a friend class. Class B जो आहे डिराईव्ह क्लास आहे खरा, पण तो काय झाला? फ्रेंड लिहिल्यामुळे तो फ्रेंड झाला. क्लास बी इथे लिहिला आपण आणि क्लास बी मध्ये आपल्याला काय डिफाईन करायचं असेल ते आपल्याला डिफाईन करता येईल. When a class is made a friend class, all the member function of that class become a friend function. जर कुठल्या क्लासला जर आपण फ्रेंड म्हटलेला असेल तर त्याच्यातले सगळे मेंबर जे काही असतील ना त्या क्लासमधले, ते ॲज अ फ्रेंड म्हणून वापरले जातील, म्हणजे त्याला बाहेरून त्या ठिकाणी ॲक्सेसिंग करता येईल, though it is private. In this program, all member function of class B will be friend function of the class A. Class A जे ते फ्रेंड फंक्शन म्हणून काम करतील. Thus any member function of class B can access. ही सवळ महत्वाची मित्र, बघा नीट वाचा, लक्ष आहे आपलं. Thus any member function of class B, class बीचं कुठलाही member function can access the private and protected data of class A. हळूवार का बोलतो? कारण तेच शब्द महत्वाचे आहे, ट्रेस करतो त्या शब्दाला. Thus any member function of class B, कुठलंही मेंबर फंक्शन असेल क्लास बीचं, तो ऍक्सेस करेल प्रायव्हेट अँड प्रोटेक्टेड डेटा कोणाचा? क्लास एचा. If B is declared friend class of A, then all member function of class B can access private data and protected data of class A, but member function of class A cannot private and protected data of class B. Remember, friendship relation in a C plus plus is granted, not taken. तेच सांगण्याचा त्यांचा पुन्हा एक वेळा प्रयत्न आहे. तर अशा पद्धतीने क्लास सुद्धा फ्रेंड म्हणून आपल्याला तयार करता येतं. तर मला असं वाटेल मित्र हो, आपल्याला समजलं असेल तरी कृपया आपल्याला विनंती आहे की हे मराठी व्हिडिओ लेक्चर जर आपल्याला सम समजलेलं नसेल तर माझं नाव Vikrant Manore, the computer point Jalgaon, Maharashtra, nine eight nine double zero six eight four six eight या क्रमांकावर तुम्ही मला कॉल करू शकतात. मी सदैव हजर होईल. मला तुम्ही केव्हाही कॉल करा, मी आपल्या सेवेत आहे. काही काळजी करण्याची गरज नाही आहे. मला असं वाटतं की तुम्हाला हे समजावं आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर केलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन येतात आहे अनेक दिवसापासून, काहींचे मेल येतात की सर आम्हाला ते मराठीमध्ये तुम्ही जे एक्सप्लेन केलं त्याबद्दल धन्यवाद, आम्हाला फार छान समजलेलं आहे. तर तुमचे पुन्हा एक वेळा धन्यवाद की तुम्ही हा छानसा मला प्रतिसाद देताय. माझी ताकद अजून तुमच्या या प्रतिसादामुळे वाढते आहे मित्र. Thank you, nice to meet you, good day.